तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी ladki_bahin_yojana. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.
नाना कदमांचा तपस्वी संघर्ष यशस्वी, श्रीमंत राजे मुधोजी भोसले यांच्या हस्ते धुळ्यात छत्रपती संभाजीराजेंच्या पुतळ्याचं अनावरण. dhule शहरात भगवान बालाजी रथोत्सवानिमित्त पहिल्या दिवशी निघाली शेषनाग वाहनाची मिरवणूक. police कर्मचारी संदीप सरक यांचा मृत्यू LCB police निरीक्षकांच्या मानसिक छळामुळे झाल्याचा कुटुंबियांचा आरोप. आणि shivsena_ubatha उपनेत्या शीतल देवरुखकर यांच्या उपस्थितीत शिंदखेडा येथे महिला संवाद अभियान. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा अत्यंत संघर्षमय असा राहिला आहे. कमी काळात 120 युद्ध लढून ते जिंकण्याची मोठी कामगिरी संभाजीराजेंनी बजावली आहे. त्यामुळे स्वराज्य टिकविण्यात शंभूराजेंचं योगदान हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. किंबहुना त्याशिवाय स्वराज्याचा इतिहास पूर्णच होऊ शकत नाही, असं प्रतिपादन श्रीमंत राजे मुधोजी भोसले नागपूर यांनी केलं. छत्रपती संभाजीराजेंच्या पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा नागपूर येथील श्रीमंत राजे मुधोजी भोसले यांच्या शुभ हस्ते दिनांक 4 ऑक्टोबर रोजी राजे संभाजी उद्यान येथे पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. भोसले पुढे म्हणाले की, त्यावेळी 16 भाषांमध्ये पारंगत असणं ही फार मोठी वैचारिक परिपक्वता असणारे संभाजीराजे एकमेव होते. 14व्या वर्षी संभाजीराजांनी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला. छत्रपती संभाजीराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्याचं भाग्य मला मिळालं, यापेक्षा आयुष्यात मोठा क्षण असू शकत नाही, असं मनोगत नागपूर येथील श्रीमंत राजे मुधोजी भोसले यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केलं. फक्त स्मारक बनवून थांबू नका, येणाऱ्या पिढीला संभाजीराजांचा विचार सांगा आणि तो आचरणात आणण्यास प्रवृत्त करा, असं आवाहनही मुधोजी राजेंनी उपस्थितांना केलं.
कार्यक्रम बराच झालेला आहे. मला माहिती आहे की 11 वाजताचा वेळ होता, कार्यक्रम आपला जवळपास 12, 12:15ला सुरू झाला आणि हे जे कार्य आपण या सगळ्यांनी या धुळ्यामध्ये केलेलं आहे ते असं महान कार्य या ठिकाणी झालेलं आहे की जो भूतो न भविष्य आपण म्हणू शकतो. अशा महान छत्रपती पराक्रमी महाराजांचं आपण इथं आज स्मारक उभं केलं. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजीन दात ही जात मराठ्यांची असे म्हणणारेच नाही, कृती करून दाखवले छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये फक्त 8 ते 9 वर्ष छत्रपती म्हणून कारकीर्द त्यांनी केली आणि त्या कारकिर्दीमध्ये 120 युद्ध त्यांनी लढले आणि सगळे युद्ध त्यांनी जिंकले, हे फार महत्वाचे. आणि असे छत्रपती संभाजी महाराजांनी या स्वराज्यासाठी जेवढं मोठं योगदान दिलं ते योगदान आपल्या सर्वांना माहिती होणं हे फार महत्वाचं आहे. मी आजचे आपले व्याख्याते श्रीमंत कोकाटे साहेबांना सांगेल, त्यांनी एक पूर्ण व्याख्यान हे संभाजी महाराजांवर लोकांसमोर आपण सादर करावं. त्यांच्या बालपणापासून कसं कठीण, आई वारल्यानंतरचा त्यांचा काळ, त्यानंतर स्वराज्यासाठी एक नाही दोन नाही तीन तीन वेळा ओलीस ठेवण्याचं काम, स्वराज्य वाचवणं जेव्हा अवघड होतं तेव्हा शिवाजी महाराज संभाजी महाराजांची मसलत करून त्यांना ओलीस ठेवण्याचं कार्य म्हणून स्वराज्याचं 3 वेळा स्वराज्य वाचवण्याचं कार्य सुद्धा आपण संभाजी राजांचं योगदान विसरू शकत नाही. बालपणापासून वडिलांनी स्थापित केलेलं स्वराज्य हे कसं टिकावं, ज्याच्या रंगात अंगात मासात हृदयात होतं, असे छत्रपती संभाजी महाराजांचं आज आपल्या dhule शहरामध्ये हे स्मारक उभं झालं, त्याबद्दल आपल्या संपूर्ण dhule शहरवासियांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि युवा पिढीला मी सांगू इच्छितो.
स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजीराजे पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा नागपूर येथील श्रीमंत राजे मुधोजी भोसले यांच्या शुभ हस्ते दिनांक 4 ऑक्टोबर रोजी पार पडला. यावेळी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते कोनशिला अनावरण करण्यात आलं. भाजपा माजी शहर जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर राजे संभाजी उद्यानासमोर शंभूतीर्थ येथे मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर श्रीमंत कोकाटे यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना मान्यवरांनी माल्यार्पण करून अभिवादन केलं. तसेच मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. तत्पूर्वी डॉक्टर अभिनय दरवडे, शाहीर गंभीर बोरसे यांनी संभाजी राजेंच्या जीवनावर आधारित स्फूर्तिदायक पोवाडा सादर केला.
शंभूराजाचा पोवाडा शंभूराजाचा, पोवाडा शंभूराजाचा, शूर शिवबाचा, छावा शिवबाचा, शौर्य सळसळले रोमा रोमा, फितुरीने घात त्यांचा केला, फितुरीने घात त्यांचा केला, फितुरीने घात त्याचा केला, फितुरीने घात त्यांचा केला, फितुरीने घात त्यांचा केला. पराभव ठाव नव्हता ज्याला, पराभव ठाव नव्हता ज्याला, पराभव ठाव नव्हता ज्याला. पोती शंभूची शाहिराला जी, औरंग्या कापे थरथरा, औरंग्या कापे थरथरा, तू भंगुन तुरा स्वप्नांचा चुरा, ठोका चुके त्याच्या काळजाचा, ठोका चुके त्याच्या काळजाचा, ठोका चुके त्याच्या काळजाचा. ऐकुनी प्रताप शंभूचा, ऐकुनी प्रताप शंभूचा, ऐकुनी प्रताप शंभूचा. पोवाडा ऐका मर्दाचा जी. कोण मानत नाही कोणाला, देवाधिकाला, देश धर्माला. कोण मानत नाही कोणाला, देवाधिकाला, देश धर्माला, जुलूम जबरदस्ती अन्याय होता, असा नाही वाली देवाला घ्यावा लागतो अवतार. देवाला घ्यावा लागतो अवतार, देवाला घ्यावा लागतो अवतार. या छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र पिता छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सोबत सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातील बाजी, तानाजी, यशाजी, सूर्योजी, भिंगोजी सारखे मर्द मावळे आपल्या सोबत आणले. हे मावळे कसे होते? हे मावळे आपल्या देहाची कुर्बानी सुद्धा स्वातंत्र्यासाठी देण्यासाठी तयार होते आणि म्हणून ही शिवशाही संपन्न झाली. हे स्वराज्य विस्तारत गेले. या स्वराज्याच्या क्षितिजावर एक महापराक्रमी, एक महाबुद्धिमान असा तेजस्वी राजपुत्र जन्माला आला. आमचा शंभू राजा जन्माला आला. अरे.
सर्व मान्यवरांचा राजे छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळा निर्माण समितीतर्फे संभाजीराजेंची मूर्ती, शॉल आणि बुके देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. याप्रसंगी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, आमदार कुणाल पाटील, खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, माजी महापौर प्रतिभा चौधरी, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, माजी महापौर मोहन नवले, छावा संघटनेचे संस्थापक किशोर चव्हाण, माजी सभापती शीतल नवले, बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज मोरे, राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, डॉक्टर माधुरी बोरसे, हिलाल माळी, माजी उपमहापौर नागसिंग बोरसे, भाजपा प्रवक्ता संजय शर्मा, माजी महापौर प्रदीप करपे, जयश्री अहिरराव, सेवानिवृत्त उपायुक्त विजय सनेर यांच्यासह अन्य मान्यवर रायगड विचारपीठावर उपस्थित होते. प्रास्ताविकातून बोलताना सुमारे 12 वर्षांच्या संघर्षाचा प्रवास मांडताना नाना कदम यांना अश्रू अनावर झाले. कारण संभाजीराजांच्या पुतळा निर्माण कार्यात अनंत अडचणी आल्या. फार मोठा संघर्ष समितीला करावा लागला. एकीकडे रस्त्यावर उतरून प्रखर आंदोलने केली, तर दुसरीकडे शासनाकडे सुमारे 21 मागण्यांच्या पूर्ततेसाठी मोठा पाठपुरावा करावा लागला. या दरम्यान खूप अडचणींच्या शर्यती पार कराव्या लागल्या. कुटुंबाच्या चरितार्थासाठी व्यवसाय सांभाळून हा संघर्ष सुरूच ठेवला. यात समितीच्या सर्व सदस्य बांधवांनी खंबीर साथ दिली. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुटुंबातून आई, वडील आणि भावांसह पत्नी आणि नातलगांचं मनोबल वाढविणारं पाठबळ. या सर्व बळावर संभाजीराजांच्या पुतळ्याचा संघर्ष सतत आंदोलनाच्या माध्यमातून तेवत ठेवला. सोबतच प्रशासनाकडे पाठपुरावा करीत राहिलो. अखेर सर्वांच्या सहकार्याने आज एका मिल कामगाराच्या मुलाने संभाजीराजांच्या पुतळा निर्मितीचं स्वप्न साकारलं गेलं, हे सांगताना नाना कदम यांनी उपस्थितांसमोर नतमस्तक होत विचारपीठाला वंदन केलं.
सुरुवात करण्यात आली. अनेक निवेदने, आंदोलने, घेराव, आत्मदहन, रस्ता रोको करीत dhule मनपाच्या समितीस पुतळा उभारण्याचे पत्र घेत जागा सुनिश्चित करून पुढील 21 प्रशासकीय परवानग्या मिळवण्याच्या स्मारक समितीच्या अटी आणि शर्तीची पूर्तता करण्यात आलेली आहे. dhule महापालिकेच्या वतीने महापौर चंद्रकांत जी सोनार यांनी चबुतऱ्याची निर्मिती करून स्मारकाच्या कामकाजात मोठी गती मिळवून दिली. परंतु त्यानंतर तब्बल 2 वर्षे काम रखडले व या रखडलेल्या कामाला पुन्हा माननीय आयुक्त दगडे पाटील मॅडम यांनी सुशोभीकरणास मंजुरी देऊन स्मारकाचे काम अंतिम टप्प्यात नेले. छत्रपती संभाजी महाराज यांना जसे रणहक्काची मोलाची साथ मिळाली, त्याचप्रमाणे या युगात देखील आमच्या स्मारकाच्या कामाला चालना देऊन पूर्णत्वास नेण्यासाठी आयुक्त अमिता दगडे पाटील यांची मोलाची साथ मिळाली आहे. म्हणून मॅडम साहेब, स्मारक समिती आपल्या कायमस्वरूपी ऋणात राहू. त्यांच्या सोबत प्रतिभाताई या देखील आमच्या सोबत तेवढ्या ताकदीने उभ्या होत्या. विजयजी सनेर, सुधाकरजी देशमुख यांनी अंतिम टप्प्यातील महत्वाच्या अशा महत्वपूर्ण मंजुऱ्या देऊन आमच्या या स्मारकाचे एक मोठा अडथळा दूर केला. त्याचबरोबर संजयजी जाधव, कैलासजी शिंदे, dhule मनपाचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे मी स्मारक समितीच्या वतीने आभार मानतो. तसेच पुतळा लोकवर्गणीतून व लोकसहभागातून उभा करण्यात आलेला आहे. त्यामुळे निधी देण्याच्या सर्व ज्या मान्यवरांनी 1 रुपयापासून तर 2,00,051 रुपये देण्यापर्यंत ज्या मान्यवरांनी निधी दिलेला आहे त्यांचं मी मनपूर्वक आणि कायमस्वरूपी स्मारक समितीच्या वतीने ऋणातच राहील.
संभाजीराजे हे चरित्रवान राजे होते. स्त्रियांचा आदर शंभूराजांच्या चरित्रातून शिकला पाहिजे, असं प्रतिपादन ख्यातनाम व्याख्याते डॉक्टर श्रीमंत कोकाटे यांनी आपल्या अभ्यासपूर्ण व्याख्यानातून केलं. संभाजीराजांचा पराक्रमी इतिहास मांडताना डॉक्टर श्रीमंत कोकाटे म्हणाले की, एकाच वेळेस अनेक शत्रूंविरुद्ध संभाजीराजे लढण्यासाठी उभे राहिले. शिवरायांच्या काळामध्ये सगळे शत्रू एकाच वेळेस एकत्र आले नाहीत, पण संभाजीराजेंविरुद्ध मात्र सर्व शत्रू एकत्र आले. औरंगजेब येऊन दक्षिणेकडे उतरला. आपल्या राज्यात असणारे इथले काही विषारी शत्रू सर्वाधिक संभाजीराजेंची मोहीम सतत अयशस्वी करण्याचा प्रयत्न करीत असत, परंतु राजे यांच्या मोहिमा थांबविण्यात शत्रूंना अपयश येत होतं. संभाजीराजेंनी भरपूर लढाया जिंकल्या. औरंगाबादच्या स्वराज्यामध्ये येण्यापूर्वी बऱ्हाणपूरवरती छापा टाकला. बऱ्हाणपूर संभाजीराजे यांनी जिंकलं. जंजिरा किल्ला जिंकण्याची मोहीम हाती घेतली. गोवा जिंकण्यासाठी संभाजीराजे पुढे झाले. गोवा स्वराज्यामध्ये विलीन करायचा हे संभाजीराजे यांचं स्वप्न होतं. औरंगजेबाने संभाजीराजांना पकडून अनंत अत्याचार केले. त्यांच्या शरीराचा एक एक अवयवाची अक्षरशः चाळण केली. अत्यंत शारीरिक यातना देत प्रचंड अवहेलना केली. परंतु शूरवीर संभाजीराजे औरंगजेबासमोर झुकले नाहीत. स्वाभिमानाने शंभूराजे मृत्यूला सामोरे गेले. मात्र स्वराज्यासाठी औरंगजेबासमोर मान झुकविली नाही. संभाजीराजे हे केवळ शूरवीर योद्धाच नव्हते, तर ते विद्वान पंडित देखील होते. संस्कृत विषयात शंभूराजे पारंगत होते. शंभूराजे विज्ञानवादी आणि स्त्रीवर्गाचा आदर करणारे होते. असे अनेक दाखले देत डॉक्टर श्रीमंत कोकाटे यांनी शंभूराजेंचा संघर्षमय इतिहास आपल्या व्याख्यानातून मांडला.
याबद्दल जाऊन चौकशी करायचे आणि त्याला आपुलकीने औषध उपचार करण्यासाठी मदत करायचे. म्हणजे संभाजीराजे जसे शूर होते, पराक्रमी होते, तसे ते अत्यंत प्रेमळ आणि संवेदनशील मनाचे होते. गोरगरिबावरती प्रेम करणारा राजा, अनेक विषयाचा तज्ञ असणारा राजा आणि शौर्य. शाहिरांनी सुरुवातीला सांगितलं, निद्रेचे 4 तास सोडले, सतत 20 तास स्वराज्यासाठी आणि संवर्धनासाठी लढणारा हा वीरपुरुष महापुरुष म्हणजे छत्रपती संभाजीराजे. संभाजीराजे किती शौर्यशाली होते याबद्दल खापीखान, मोगलांचा इतिहासकार, पक्षपाती इतिहासकार तो खापीखान लिहितो की शिवाजी महाराज जसे मोगलांसाठी तापदायक होते, तसेच किंबहुना त्यापेक्षा किती पटीनं म्हणतो खापीखान, संभाजीराजे मोगलांसाठी 10 पटीनं तापदायक आहेत. 10 पटीनं असं वर्णन करतो तो. शिवाजीराजे मोगलांसाठी जेवढे तापदायक होते त्याच्या 10 पटीनं शूर, पराक्रमी आणि तापदायक राजपुत्र म्हणजे छत्रपती संभाजीराजे. जागतिक कीर्तीचे प्राच्य विद्या पंडित, आपल्या धुळ्याचं नव्हे तर या भारताचं भूषण असणारे प्राच्य विद्या पंडित शरद पाटील म्हणतात की संभाजीराजे जसे शूर पराक्रमी होते तसे शरद पाटील हे तत्वज्ञानामध्ये, विशेषतः शाक्त परंपरेमध्ये, शाक्त म्हणजे शक्तीची परंपरा, हे आपल्या देशातली खूप मोठी स्त्रियांचा आदर आणि सन्मान करणारी परंपरा, त्या परंपरेतील महाविद्वान होते आणि संभाजीराजेंच्या सल्ल्यावरूनच छत्रपती शिवाजीराजेंनी दुसरा राज्याभिषेक केला असं शरद पाटील यांचं मत आहे आणि त्यासाठी त्यांनी भक्कम पुरावे देखील दिलेले आहेत. म्हणजे आपल्या वडिलांवरती देखील प्रभाव टाकणारी विद्वत्ता छत्रपती संभाजीराजेंच्या ठाई होती. संभाजीराजेंच्या मातेचं खूप बालवयामध्ये निधन झालं होतं. संभाजीराजे 2-3 वर्षाचे असताना त्यांच्या मातोश्रीचं निधन झालं. आजीने त्यांना सांभाळलं, जिजाऊंनी त्यांना घडवलं. जिजाऊ हिंमतवान होत्या, कर्तृत्ववान होत्या, बुद्धिमान होत्या. त्यांनी जसं शिवरायांना घडवलं तसं शंभू राजाला देखील जिजाऊंनी घडवलं.
छत्रपती संभाजीराजे यांच्या पुतळा निर्माण समितीने समितीचे अध्यक्ष नानासाहेब कदम यांच्या संघर्षाला भक्कम अशी साथ देत 12 वर्षांचा संघर्ष अखेर यशस्वी करून दाखवला. नानासाहेब कदम यांच्यासह या सर्व संघर्ष योद्ध्यांचा dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे स्मृतिचिन्ह आणि बुके देऊन त्रिवार मानाचा मुजरा करीत सन्मान करण्यात आला. पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, सचिव सचिन बागुल, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, कोषाध्यक्ष तुषार बाफना, कार्यकारिणी सदस्य दीपक शिंदे, आकाश सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार अनिल चव्हाण, राजेंद्र सोनार यांनी छत्रपती संभाजी राजे पूर्णाकृती पुतळा निर्माण समितीचे अध्यक्ष नानासाहेब कदम, सचिव अर्जुन पाटील, कार्याध्यक्ष प्रदीप जाधव, प्रवीण सिसोदे, ऋषिकेश पाटील, दिनेश काळे, कोमल आभाळे, नितीन पाटील आणि समिती सदस्यांचा सत्कार केला. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. navratri दरवर्षी 11 दिवस भगवान बालाजींचे वाहन मिरवणूक dhule शहरातील विविध मार्गांवरून काढण्यात येते. यात मोर, सिंह, हत्ती, गरुड, शेषनाग, विमान, सूर्य, चंद्रमा, मारुती, सप्तमुखी घोडा आदी वाहनांचा समावेश आहे.
वहन मिरवणुकीची सांगता दसऱ्याच्या दिवशी झाल्यानंतर पाशांकुश एकादशीला बालाजी रथाची मिरवणूक काढण्यात येते. त्यासाठी रथ बाहेर काढून स्वच्छ धुवून त्याची सजावट केली जाते. रथाच्या मिरवणुकीचा मार्ग गल्ली क्रमांक 4 बालाजी मंदिर मार्गे खोलगल्ली, प्रभाकर चित्रमंदिर, आग्रा रोड, फुलवाला चौक, गांधी पुतळा, नगरपट्टी, गली नंबर 6 मार्गे खोलगल्ली बालाजी मंदिराजवळ मिरवणुकीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता पूजाविधी करून मिरवणुकीचा समारोप केला जातो. navratri दरम्यान भगवान बालाजी रथोत्सव वाहन मिरवणुकीला घटस्थापनेच्या दिवशी सुरुवात झाली. पहिल्या दिवसाचं वहन शेषनाग होतं. शेषनाग वाहनाचा मार्ग बालाजी मंदिरापासून चैनी रोड, पाचकंदील, आग्रा रोडने सरळ गांधी पुतळा, मोठ्या पुलावरून देवपूर पंचवटी पूर्वेकडे मारुती मंदिर गल्ली नंबर 8, गल्ली नंबर 7च्या कोपऱ्यापर्यंत, परत आग्रा रोड, गांधी पुतळा, नगरपट्टी, गल्ली नंबर 4, डॉक्टर चौधरी यांच्या घराजवळून बालाजी मंदिर असा होता.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
नुकतेच dhule स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत कर्तव्यावर असलेले police कर्मचारी संदीप सरक यांचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी संदीप सरक यांच्या कुटुंबियांनी police प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले आहेत. या संदर्भात जिल्हा police प्रमुख श्रीकांत धिवरे यांना सरक यांच्या मातोश्री आणि मुलीने निवेदन दिलं. निस्सीम हनुमान भक्त असलेले संदीप सरक यांना LCB शाखेचे police निरीक्षक हे वारंवार अपमानास्पद वागणूक देत होते. त्यांचा सातत्यानं मानसिक छळ केला जात होता. चांगल्या पद्धतीने ड्युटी बजावून सुद्धा त्यांच्या कामाबाबत मुद्दाम असमाधान व्यक्त करून संदीप सरक यांचं मनोधैर्य खच्चीकरण करण्यात येत होतं. या मानसिक तणावातूनच संदीप सरक यांना हृदयविकाराचा झटका येऊन ते मरण पावले, असा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. तसेच संदीप सरक यांच्या मृत्यूला LCB शाखेचे police निरीक्षक यांना जबाबदार धरून त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली असून न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे.
26/9 रोजी आमचे लहान बंधू संदीप भाऊ सरक यांचं मानसिक तणावाने अचानक मृत्यू झाला. त्याचं कारण असं होतं, गेल्या 3 महिन्यापासून ते LCBला कार्यरत असताना तिथं त्यांना कामाचा खूप वेब होता व साहेब त्यांना मानसिक सतत छेड करत होते त्यांच्यावर. त्यांचे काही कारण नसताना हेडक्वार्टरला बदली केली आणि हेडक्वार्टरला कुठल्या माणसाची बदली करतात ते त्यांनाही माहिती आहे. जो माणूस चुकीचं काम करतो, काही त्याच्या पोलिसाला काही डाग लागेल, माणसाला हेडक्वार्टर बदली करतात. हा माणूस नित्यनेम टाईम देव धर्मासाठी मंदिराची नित्यनेम आपले करत होता. साहेबांनी न कारण नसताना हेडक्वार्टर टाकले. त्याच्यानंतर साहेब त्याला गेले तर साहेब म्हणतात तुम्ही काम केला तर तुम्हाला घेतो.
त्यांनी घेऊन मोठी मालूम मोठी गँग हस्तगत करून साहेबांना काम दिलं, तरी साहेबांनी त्यांना परत LCBला घेतलं नाही. अजून मानसिक छळ करायचे, काही बी बोलायचे, ते त्याच्यामुळे त्यांच्या घरी येऊन चिडचिड व्हायची मुलांना. हे तर ते एवढ्या 2-3 महिन्यात त्यांनी मुलांना वेळसुद्धा दिला नाही, एवढे ते परेशान झालेले होते. राहिली गोष्ट 26 तारखेला त्यांची हेडक्वार्टरला ड्युटी लावल्या गेली. तिथून ड्युटीला असताना तिथून LCB PI Shriram पवारच्या आदेशाने त्यांना साक्री इथं पाठवण्याचे आदेश देण्यात आले. ते घाईगडबडीत तिथून घरी आले, ते ड्रेस चेंज केला व 11 वाजता घरून निघाले. अचानक येथे त्यांना गिदोड्या चौकामध्ये त्यांना छातीत वेदना होऊ लागल्या, तर तिथं ते आधार हॉस्पिटलला गेले. तिथं डॉक्टरनी मला अचानक फोन केला की तुम्ही ताबडतोब या, पुढे जायचं आहे. मी गाडी घेऊन येत नाही तोपर्यंत त्यांना तिथं मेजर स्ट्रोक आला. तिथून मी निरामय हॉस्पिटलला नेलं आणि तिथं डॉक्टरांनी त्यांना मृत्यू घोषित केला आहे. त्यांचे
आज मागणी काय?
आज आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला न्याय भेटला पाहिजे. येत्या 5-6 दिवसात आम्हाला जर न्याय नाही भेटला तर पुढे
नाही, काय काय मागणी केलेली? न्याय म्हणजे कसं, कुठला न्याय पाहिजे?
साहेबांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, PI साहेबांवर कठोर कारवाई झाली पाहिजे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
शिंदखेडा येथील बिजासनी मंगल कार्यालय येथे shivsena_ubatha महिला संवाद अभियान आयोजित करण्यात आलं होतं. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख हेमंत साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी शिवसेना उपनेत्या शीतल देवरुखकर यांनी महिला शक्तीचं शिंदखेडा मतदारसंघाचा इतिहास बदलू शकते असा विश्वास आपल्या भाषणातून व्यक्त केला. भाजपाच्या बुरुजाला सुरुंग लावण्यासाठी शिवसेना सक्षम आहे. केवळ 1500ची लाडकी बहीण योजनेला बळी पडू नका. ही अमिषाची योजना आहे, फक्त निवडणुकीपुरती. निवडून आल्यानंतर हे विसरतील. त्यासाठी बदल घडवून आणला तरच महाविकास आघाडीचं सरकार बसेल. या मतदारसंघाचा आमदार आपल्या विचारांचा दिला पाहिजे. त्यासाठी आम्ही शिंदखेडा मतदारसंघाबाबत आग्रही राहू, अशी भूमिका शिवसेना उपनेता शीतल देवरुखकर यांनी मांडली. सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. प्रास्ताविक जिल्हाप्रमुख हेमंत साळुंखे यांनी केलं. याप्रसंगी व्यासपीठावर शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, महिला आघाडी निरीक्षक शुभदा शिंदे, नाशिक संपर्क प्रमुख रीता वाघ, जिल्हा संघटिका ज्योती पाटील, जीप सदस्य सुनीता सोनवणे, उपजिल्हा संघटिका विजया ठाकूर, तालुका संघटिका ज्योती बोरसे, पंचायत समिती सदस्या रंजना देसले, प्रीती बेडसे, कुमारी मानसी पवार, dhule महिला आघाडी जिल्हा संघटिका हेमा हेमाडे, dhule महानगर प्रमुख डॉक्टर जयश्री वानखेडे, शिवसेना जिल्हा प्रमुख हेमंत साळुंखे, उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे, जिल्हा संघटक मंगेश पवार, माजी उपजिल्हा प्रमुख सर्जेराव पाटील, उपजिल्हा संघटक भाईदास पाटील, तालुका प्रमुख गिरीश देसले, ईश्वर पाटील, तालुका संघटक डॉक्टर मनोज पाटील, शिंदखेडा शहर प्रमुख संतोष देसले, विधानसभा क्षेत्र प्रमुख गणेश परदेशी, दोंडाईचा शहर प्रमुख शैलेश सोनार, माजी तालुका प्रमुख विश्वनाथ पाटील, उपजिल्हा समन्वयक मनोज पवार, विधानसभा संघटक दीपक जगताप, युवा सेनेचे प्रदीप पवार, शिरपूर तालुका पदाधिकारी उपजिल्हा प्रमुख भरत राजपूत, तालुका प्रमुख अत्तरसिंग पावरा, युवराज पाटील, राजू माळी, योगेश चौधरी, संतोष माळी, राज ढोले, भाऊसाहेब कोळी यांच्यासह हजारोंच्या संख्येनं महिला उपस्थित होत्या.
सगळे पुरुष पदाधिकारी आणि आमच्या सगळ्या निष्ठावंत महिलांना सस्नेह जय महाराष्ट्र. खरं म्हणजे कालच mumbai विद्यापीठाचा निकाल लागलाय आणि mumbai विद्यापीठाचा निकाल लागल्याच्या नंतर
यावेळी मनोगत व्यक्त करताना शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील म्हणाल्या की, सन 2014 ज्या वेळेस modi सरकार सत्तेवर आलं त्यावेळेस या सरकारने महागाई कमी करण्याचं आश्वासन दिलं होतं. आज काय परिस्थिती आहे? महागाई गगनाला पोचली आहे. जीवनावश्यक वस्तूंचे भाव आकाशाला पोचले आहेत. अशा परिस्थितीत सर्वसामान्य महिलांनी घर चालवायचं कसं, असा प्रश्न प्रत्येक कुटुंबात निर्माण होत आहे. प्रत्येक कुटुंबाचं आर्थिक नियोजन चुकलं आहे. त्यामुळे या सरकारला आता घरी पाठवावं लागेल, असं आवाहन शुभांगी पाटील यांनी केलं. यावेळी डॉक्टर जयश्री वानखेडे, कुमारी मानसी पवार यांनी देखील मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन प्रियंका पाटील यांनी केलं.
विधानसभेवर भगवा फडकला पाहिजे या ध्येयाने वेडावून गेलेल्या आपल्या सगळ्या पुरुष पदाधिकाऱ्यांसमवेत अगदी महिलांचा मेळावा लागला. ते आमचे जिल्हा प्रमुख हेमंतजी साळुंके, त्यांच्यासोबत आमचे शिवसेनेचे सगळे पुरुष पदाधिकारी आणि आमच्या सगळ्या निष्ठावंत महिलांना सस्नेह जय महाराष्ट्र. खरं म्हणजे कालच mumbai विद्यापीठाचा निकाल लागलाय आणि mumbai विद्यापीठाचा निकाल लागल्याच्या नंतर.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.